नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आमच्या लावणीला चिंबवणीचं पाणी आहे. चिंबवणी म्हणजे तुम्ही म्हणत असशीला चिंबवणीचं पाणी म्हणजे काय, तर आंबवणीचं पाणी हे दुसरं असते आणि लावण करताना हे पहिलं पाणी असते. आणि आंबवणीचं पाणी झाल्यानंतर जरा म्हणजे कांडी आपण घातलेली असते की ती तापत टाक म्हणजे तापत रान पाडतात जास्त, कारण का सांगू ती कांडी उगवून यायसाठी. आणि एक महिन्यानंतर चिंबवणीचं पाणी आलेलं आहे आणि आम्ही मक्याला पण आणि लावणीला पण लागवड घालण्यासाठी आलेलो आहे. अशा पद्धतीनं आम्ही मध म्हणजे जिथं लावण उगवलेले अशा मधनं असं युरिया घालायला चालू आहे. आणि लावणीला मधोमध असं युरिया बारीक असा टाकायचा आहे. तसेच मक्याला पण बारीक बारीक चिमूट चिमूटभर लागवड घातलेली आहे, आम्ही युरिया घातलेला आहे.
दीड किलो आहे, दीड दोन तीन किलो.
त्याआधी आम्ही आंबवणीच्या पाण्याला मक्याला पण युरिया घातलेला होता चिमूट चिमूटभर. तुम्ही बघू शकता की मक्का आमचा मोठा आलेला आहे आणि आता पण मक्याला पण लागवड जरा जरा आम्ही सोडलेली आहे. आणि दोन्ही वावराला पण आमची लागवड घालून झालेली आहे. आणि आता आम्ही जिथे जिथे कुठे कांडी उगवलेली नाही तिथं आम्ही नवीन कांडी आणलेली आहे. तिथं कांडी पाण्याबरोबर आता आम्ही ती घालणार आहे, कारण एक एक डोळा उगवलेलाच नाही, कारण ती खोलवर कांडी गेल्यामुळं ते उगवलेलं नाही, कारण त्याला डोळा चाललेला नाही, काय माहीत नाही. जिथे कांडी उगवाय नाही तिथं आमचे भाऊजी कांडी ठेवत चाललेले आहेत, कारण पाणी पाजताना नंतर आम्ही तिथं कांडी ती रवणार आहे. आणि इथे माझे मिस्टर खायल्या वावराला पाणी पाजायला उभा राहिलेले आहेत. असं प्रत्येक सरीला पाणी मोड असं प्रत्येक सरीला मोड पद्धतीने पाणी आमच्या इकडे सोडले जाते. तुमच्याकडे कसे पाणी पाजले जाते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे सरीची मोड धरलेली असते आणि तिकडली सरी झाली की मग ही मोड काढायची खोऱ्याने आणि मग त्या सरीला पाणी पाजायचे. तसंच प्रत्येक सरीला प्रत्येक मोड धरलेले आहेत. म्हणजे अशा जेव्हा रान तयार केलं जातं तेव्हा नाकभोंडी सरीची केली जातात.
आणि आता प्रत्येक शेतकऱ्याची थोडीफार ऊसं गेलेली आहेत आणि लावणीला कुणाकुणाची सुरुवात झालेली आहे, कुणाचं खोडवा आहे, कुणाचं बोडवा आहे, त्याला प्रत्येकीला लागवड पाणी चालूच झालेले आहेत. आणि आमच्या गावात हिरीकसनी पण लवकर चालू झालेले आहेत. ख खरंच शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. आपणच धान्य पिकवलेले ते व्यापाऱ्यांच्याकडे जाते वर तेच आपण विकत घेत असतो, पण त्याचा दर मात्र आपल्या दराच्या डब्बल तिब्बल असतो. बाजारामध्ये कुठलेही कडधान्य विकत आपण घेतो ते शेतकऱ्यांनीच पिकवलेले असते, मग ते कुठलाही शेतकरी असून दे. आणि जे शेतात आलेलं समाधान असते की नाही ते खरंच खूप वेगळं असते. आणि शेतात येऊन जेवणंसुद्धा म्हणजे एक एक माणसं ज्यांना शेतच नाही ती बाहेर जाऊन शेतात जेवण करून जेवतात. खरंच त्यात ते वेगळंच समाधान असतंय म्हणून ती येतात. पण आम्ही दररोजच, आम्ही शेतकरी असल्यामुळे आम्ही दररोजच शेतात काम करणारी माणसं आहे आणि आम्ही शेतात कायम दुपारचं जेवण घेऊन येतो. शेतकरी मैत्रिणींनो, खरंच तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला. आणि आम्ही सगळी चाललेलो आहे घरातील. धन्यवाद.